विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात. सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एकाहत्तर लाखांच्या पुरवणी मागण्या सादर. अधिवेशनासाठी तालिका अध्यक्षांच्या नावांची घोषणा. ही होती आजच्या कामकाजाची क्षणचित्र. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी विधानसभेत सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. वित्तमंत्री अजित पवार यांनी या पुरवणी मागण्या मांडल्या. या मागण्यांवर पुढील आठवड्यात सात आणि आठ जुलै रोजी चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. आज सादर झालेल्या पुरवणी मागण्यांपैकी एकोणीस हजार एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांच्या मागण्या या अनिवार्य खर्चाच्या, तर चौतीस हजार सहाशे एकसष्ट कोटींच्या मागण्या या कार्यक्रमाअंतर्गत खर्चाच्या आहेत. केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांतर्गत अर्थसहाय्यासाठी तीन हजार सहाशे चौसष्ट कोटीची तरतूद पुरवणी मागणीत करण्यात आली आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार ग्रामविकास आणि नगरविकास विभागाला अकरा हजार बेचाळीस कोटी रुपयांची अनुदानं दिली जाणार आहेत. तसंच नागरी पायाभूत विकास निधीच्या योजनेअंतर्गत महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतींना एक हजार पाचशे कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध करून देण्यात आलं आहे. पुरवणी मागणीत येत्या दोन वर्षात नाशिकमध्ये होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन आणि अंमलबजावणी खर्चासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच रस्ते, मेट्रो प्रकल्प, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांना मुद्रांक शुल्क अधिभार परतावा म्हणून तीन हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत आहे. केंद्र पुरस्कृत अमृत टू पॉईंट ओ अभियानांतर्गत नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी नऊशे एकोणनव्वद कोटी, MUMBAI मेट्रो प्रकल्प, वाहतूक दळणवळण भुयारी मार्ग बांधण्यासाठी राज्य सरकारच्या हिश्श्याची दुय्यम कर्जाची रक्कम म्हणून दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. सहकारी साखर कारखान्यांच्या खेळत्या भागभांडवलासाठी मार्जिन मनी लोन म्हणून दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटींची तरतूद करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून राज्यांना भांडवली खर्चासाठी पन्नास वर्षाकरता बिनव्याजी विशेष सहाय्य दिलं जातं. या योजनेच्या अंतर्गत सरकारने दोन हजार एकशे पन्नास कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणं तसंच पूर्ण सिंचन प्रकल्पांच्या वितरण प्रणालीत सुधारण्यासाठी नाबार्डकडून मिळालेल्या दोन हजार शहाण्णव कोटीच्या कर्जाची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा मार्ग, रस्ते आणि पुलांच्या कामासाठी दोन हजार कोटी रुपये, सामाजिक न्याय विभागाच्या श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी अनुक्रमे दोन हजार कोटी आणि एक हजार पाचशे कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. इतर मागास आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मॅट्रिक आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनेसाठी एक हजार तीनशे कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात एसटीच्या सवलत मूल्यांची प्रतिपूर्ती म्हणून हजार कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत आहे. तत्पूर्वी कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवे मंत्री छगन भुजबळ यांचा सभागृहाला परिचय करून दिला. त्यानंतर विविध अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याची घोषणा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली.
तालिका अध्यक्ष म्हणून अमित साटम, किशोर पाटील, सुलभा खोडके, चेतन तुपे, नितीन देशमुख, संजय मेश्राम, अभिजित पाटील, समीर कुनावार आणि समाधान आवताडे यांची अध्यक्षांनी नियुक्ती केली. त्यानंतर संबंधित मंत्र्यांनी विविध शासकीय विधेयकं सभागृहासमोर ठेवली. शेवटी विख्यात खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते लहानू कोम, समाजसेविका डॉक्टर श्रद्धा टापरे आणि माजी आमदार रोहिदास देशमुख यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मांडला. जयंत नारळीकर यांनी पाच दशकाहून अधिक काळ खगोल आणि भौतिकशास्त्रात संशोधन केलं. वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहुजनांपर्यंत पोहोचवून सिद्ध करावी असं त्यांचं मत होतं. त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटवला. विज्ञानासारखा रुक्ष आणि अवघड विषय ललित साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकापर्यंत पोहोचवण्याचं अवघड आणि महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं. खगोलशास्त्रातील संशोधन करत असताना त्यांनी अनेक विज्ञान कथा लिहिल्या. त्यांची यक्षाची देणगी, अंतराळवीर, अंतराळातील भस्मासूर, प्रेषित, वामन परत आला, याला जीवन ऐसे नाव, विज्ञानाची गरुड झेप, नभात हसरे तारे, नव्या सहस्त्रकाचं नवं विज्ञान आणि आकाशाशी जडले नाते ही पुस्तकं खूप गाजली आहेत. तीन नगरातलं माझं विश्व हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. बहुविध प्रतिभेचे धनी असलेल्या डॉक्टर जयंत नारळीकर यांनी चौऱ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि त्याबाबतची सामाजिक जाणीव या दृष्टीने यापुढील काळात नारळीकर यांचं कार्य डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्वांना वाटचाल करावी लागणार आहे. खगोलशास्त्रज्ञ या नात्याने लिहिलेलं त्यांचं आकाशाशी जडले नाते हे पुस्तक आपल्या पिढीच्या आणि येणाऱ्या पिढ्यांच्या दृष्टीने जिज्ञासा आणि जाणीवा समृद्ध करणारा ठेवा ठरला आहे. काव्य, शास्त्र, विनोदाबरोबरच आपण विज्ञानाचाही कसा आस्वाद घ्यायचा ते आपल्याला डॉक्टर जयंत नारळीकर यांनी शिकवल्याचं शोकप्रस्तावात नमूद करण्यात आलं. त्यानंतर सर्व सदस्यांनी श्रद्धांजली वाहून तो संमत करण्यात आला. त्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. रस्ते, मेट्रो, सिंचनासारख्या पायाभूत प्रकल्पांची निर्मिती, कुंभमेळ्याचं नियोजन तसंच मागास घटकांच्या विकासासाठी सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपये किमतीच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर. पावसाळी अधिवेशनासाठी सभापती तालिका म्हणून निवड जाहीर. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, माजी विधान परिषद सदस्य अरुण काका जगताप, डॉक्टर रामदास आंबटकर यांना सभागृहाची आदरांजली. ही होती विधानपरिषदेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनाला आज दुपारी बारा वाजता सुरुवात झाली. कामकाजाची सुरुवात वंदे मातरम आणि त्यानंतर राज्यगीताने करण्यात आली. नवनियुक्त मंत्री छगन भुजबळ यांचा परिचय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दिला. भुजबळ यांना मे महिन्यात अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे खातं देण्यात आलं.
अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपये किमतीच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर केल्या. रस्ते, मेट्रो, सिंचनासारख्या पायाभूत प्रकल्पांची निर्मिती, कुंभमेळ्याचं नियोजन तसंच मागास घटकांच्या विकासासाठी या निधीचा वापर करण्यात येणार आहे. सादर करण्यात आलेल्या पुरवणी मागण्यांपैकी एकोणीस हजार एकशे त्र्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख रुपये अनिवार्य तर चौतीस हजार सहाशे एकसष्ट कोटी चौतीस लाख रुपये कार्यक्रमांतर्गत आणि तीन हजार सहाशे चौसष्ट कोटी बावन्न लाख रुपये केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने पुरवणी मागण्या आहेत. स्थूल पुरवणी मागण्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या असल्या तरी त्याचा प्रत्यक्ष निव्वळ भार हा चाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा आहे. सादर करण्यात आलेल्या पुरवणी मागण्यांपैकी सर्वाधिक अकरा हजार बेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपये हे पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारसींनुसार अनुदानांसाठी खर्च होणार आहेत. तीन हजार दोनशे अठ्ठावीस कोटी अडतीस लाख रुपये हे मेट्रो प्रकल्प, महापालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा यांच्या मुद्रांक शुल्क अधिभार परताव्यापोटीचे आहेत. राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून MAHARASHTRA शासनामार्फत सहकारी साखर कारखान्यांना खेळत्या भागभांडवलासाठी मार्जिन मनी लोनसाठी दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस नोंदणी MAHARASHTRA सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस या विधेयकाला राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाल्याचं जाहीर करण्यात आलं. तर सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक MAHARASHTRA जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, विधेयक क्रमांक तेवीस MAHARASHTRA मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, विधेयक क्रमांक चोवीस MAHARASHTRA मोटर वाहन कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, विधेयक क्रमांक पंचवीस MAHARASHTRA सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा दोन हजार पंचवीस, विधेयक क्रमांक सत्तावीस MAHARASHTRA महामार्ग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, विधेयक क्रमांक अठ्ठावीस MAHARASHTRA विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस आदी विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचं जाहीर करण्यात आलं. पावसाळी अधिवेशन काळात सभापती तालिका म्हणून अमित गोरखे, इद्रिस नायकवडी, कृपाल तुमाने, सुनील शिंदे, डॉक्टर प्रज्ञा सातव यांची सभापती तालिका म्हणून सभापती राम शिंदे यांनी निवड जाहीर केली. त्यानंतर सभागृहात शोकप्रस्ताव सादर करण्यात आले. सभापती राम शिंदे यांनी ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, विधान परिषद सदस्य अरुणकाका बलभीमराव जगताप आणि डॉक्टर रामदास भगवानजी आंबटकर यांच्या दुःखद निधनाबद्दल शोक प्रस्ताव मांडला. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर नारळीकर यांचा अल्प परिचय करून देताना राम शिंदे यांनी विज्ञानासारखा रुक्ष आणि अवघड विषय ललित साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकापर्यंत पोहोचवण्याचं अवघड आणि महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं.
या शब्दात त्यांनी श्रद्धांजली वाहिली. वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहुजनांपर्यंत पोहोचून सिद्ध करावी असं त्यांचं मत होतं. त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटवला असंही शिंदे म्हणाले. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि त्याबाबतची सामाजिक जाणीव या दृष्टीने यापुढील काळात नारळीकर यांचं कार्य डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सर्वांना वाटचाल करावी लागणार आहे. खगोलशास्त्रज्ञ या नात्याने लिहिलेलं त्यांचं आकाशाशी जडले नाते हे पुस्तक आपल्या पिढीच्या आणि येणाऱ्या पिढ्यांच्या दृष्टीने जिज्ञासा आणि जाणीवा समृद्ध करणारा ठेवा ठरला आहे. काव्यशास्त्र विनोदाबरोबरच आपण विज्ञानाचाही कसा आस्वाद घ्यायचा ते आपल्याला डॉक्टर जयंत नारळीकर यांनी शिकवलं. नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर इथे झाला. त्यांचे पदवीपर्यंतचं शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झालं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विज्ञानात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केलं. त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून पीएचडी पदवी प्राप्त केली. नारळीकर सन एकोणीसशे बहात्तरमध्ये MUMBI त परतले. त्यानंतर त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली. या संस्थेत विभाग प्रमुख म्हणून सोळा वर्ष काम करत त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली. पुढे सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात Inter University Centre for Astronomy and Astrophysics म्हणजेच आयुका उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. सन दोन हजार बारामध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार नारळीकर यांना प्राप्त झाला होता. तीन नगरातील माझे विश्व हे त्यांचं आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे. आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. नारळीकर यांनी चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. त्यांची यक्षाची देणगी, अंतराळवीर, अंतराळातील भस्मासूर, प्रेषित, वामन परत आला, याला जीवन ऐसे नाव, विज्ञानाची गरुड झेप, नभात हसरे तारे, नव्या सहस्रकाचे नवे विज्ञान आणि आकाशाशी जडले नाते ही पुस्तकं खूप गाजली आहेत. नारळीकर यांनी खगोलशास्त्रात केलेल्या अलौकिक कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारने सन एकोणीसशे पासष्टमध्ये पद्मभूषण तर सन दोन हजार चारमध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. MAHARASHTRA सरकारने सन दोन हजार दहामध्ये त्यांना MAHARASHTRA भूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. तसंच शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, ए पी बिर्ला पुरस्कार, फाय फाउंडेशनचा राष्ट्रभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. अशा या ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञाचं मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. त्यानंतर माजी विधान परिषद सदस्य अरुण काका, बलभीमराव जगताप आणि डॉक्टर रामदास आंबटकर यांचा शोकप्रस्ताव मांडण्यात आला. सभागृहातील सदस्यांनी दोन मिनिटं स्तब्ध राहून मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. सभापती शिंदे यांनी शोकप्रस्ताव संमत करण्यात आल्याचं घोषित करून प्रस्तावाची एक प्रत आणि विधानमंडळाचं स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल असं सांगितलं.